नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. आजपासून आपली नवरात्र सुरू झालेली आहे. मस्त सकाळ, थोडंसं धुकं, वातावरण एकदम आनंददायी आहे. तर आज मी देवीसाठी काहीतरी स्वीट बनवणार आहे, तर ती रेसिपी बघूया. परंतु त्याआधी फटाफट नवऱ्याच्या टिफिनची तयारी करायची आहे. तर इथे मी अळू चिरून घेतलं आहे. कालच गावावरून सासू सासरे आले आहेत, त्यांनी एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने पिकलेले अळू घेऊन आले आहेत. तर त्यामध्ये मी मोड आलेले मूग आणि शेंगदाणे थोडे टाकणार आहे. नवऱ्याला अळू प्रचंड आवडतं, तर त्याला मी आज टिफिनसाठी अळू आणि भाकरी देणार आहे. अळूसाठी मस्त गरम तेलामध्ये कांदा लसूणची फोडणी टाकून घेतली आहे. त्यात 2 हिरव्या मिरच्याही टाकल्या आहेत. आपले जे घरचे मसाले आहेत, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट पावडर, जिरा पावडर, ते सगळे मसाले मी यामध्ये ॲड केलेत आणि मस्त तेलात परतून घेऊन आपण त्यात अळू फोडणीला देणार आहोत. त्यासोबतच मोड आलेले मूग आणि शेंगदाणेसुद्धा ॲड करणार आहे. मीठ आपण टाकलं नाही आहे, तर मीठही टाकून घ्यायचं आहे आणि थोडं कोकम, कारण अळूला थोडी खाज असते तर ती येऊ नये म्हणून त्यामध्ये कोकम ॲड करते. थोडं पाणी घालून आपण कुकर बंद करून शिटी होण्यासाठी ठेवून देऊ. सोसायटीमध्ये आज घटस्थापनेची पूजाही आहे, तर आपला चहाही रेडी होतोय. चहा घेऊन फटाफट मी रेडी होऊन जाणार आहे पूजेसाठी. मी खाली आलेली आहे, इकडे पूजेची तयारी चालू आहे, घटस्थापना करायची तयारी चालू आहे. तर सगळेजण सोसायटीमधले मेंबर्स थोडाफार हातभार लावत आहेत पूजेसाठी. तर या ठिकाणी आपली पूजा आरती सगळं आटपलं आहे. आता आपण परत जाणार आहोत घरी. जेवण केल्यानंतर संध्याकाळी आरतीला मला प्रसाद द्यायचा आहे, तर त्यासाठी मी काय बनवणार आहे तो मेन मुद्दा आहे. तर त्या रेसिपीकडे आपण वळूया. तर आज मी बनवते, आज मी नाही म्हणू शकत, आज आम्ही बनवतोय. प्रत्येकाच्या घरात इझिली अवेलेबल असेल अशा साहित्यातून एक स्वीट जे आम्हाला देवीला प्रसादासाठी द्यायचं आहे. तर फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. गावावरून सासूबाई आलेल्या आहेत, तर माझे 4 हात झालेले आहेत, कारण त्या सगळ्या गोष्टीमध्ये मला फार मदत करतात. तसंच सासरेही आहेत, ते माझ्या मुलीला सांभाळत आहेत. त्यामुळे सगळे मिळून देवीच्या प्रसादासाठी हातभार लावत आहेत. आज आपण बनवतोय नारळाची वडी. तर त्याच्यासाठी आम्ही 3 नारळ घेतले आहेत. 3 नारळ फटाफट सासूबाईंनी मस्त फोडून घेतलेत, तसंच त्यांनी मला ते किसूनही दिलेत. तर इथे मी सर्वात प्रथम 2 चमचे, एक 2 मोठे चमचे तूप घेतलं आहे. त्याच्यामध्ये किसून घेतलेलं गूळ वितळवून घेणार आहे. आपल्याला गुळासोबत साखरही यूज करायचं आहे. म्हणजे माझं 3 नारळाचं खोबरं आहे, तर त्यासाठी मी अर्धा गूळ आणि अर्धी साखर घेतली आहे. साखरेमध्ये आपण वेलची फोडून घातली आणि त्याची बारीक पिठी साखर करून घेतली आहे. तर हे आपल्याला तुपामध्ये वितळून घ्यायचं आहे. तर इथे गूळ आणि साखर दोन्हीही एकजीव झालेले आहेत, मस्त असे वितळून गेलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आपण किसून घेतलेलं खोबरं आणि तेही याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. खोबरं आणि गूळ व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये मी लगेच ड्रायफ्रूट ॲड करून घेणार आहे, जे मी बारीक चॉप करून घेतले होते. त्यामध्ये मी काजू, बदाम आणि मनुकं घेतली आहेत. ते मी लगेच यासाठी ॲड करते कारण मी काजू आणि बदाम भाजून घेतले नव्हते, तर खोबऱ्यामध्ये तेही भाजून जावेत यासाठी मी लगेच ॲड करते. आणि हे मिश्रण आपल्याला हळूहळू घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. काळजी घ्यायची आहे की हे मिश्रण खालून लागू नये. हे लो फ्लेमवरतीच ही प्रोसेस करावी, जेणेकरून तुमचा जो पाक आहे प्रॉपर बनतो आणि जी जी नारळाची वडी आहे ही एकदम खुसखुशीत बनते, चिवट चिकचिकीत असं काहीही होत नाही. आता मी त्यामध्ये ॲड करत आहे शेंगदाणे. शेंगदाणे मी मस्त भाजून घेतलेले, त्याला मिक्सरमध्ये थोडं रवाळ बारीक करून घेतलं आहे आणि ते यामध्ये ॲड करून मी परतून घेणार आहे. तर इथे आपलं वडीचं मिश्रण प्रॉपर तयार झालेलं आहे. मला फक्त शेंगदाणे त्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. साईडला आईंनी प्लेट्स तुपाने ग्रीस करून घेतलेले आहेत, तर त्यामध्ये मी थोडं थोडं मिश्रण काढून घेणार आहे. प्लेटमध्ये ते सगळं मिश्रण काढून घेऊन आपण व्यवस्थित असं पसरून घेऊ एकसारखं आणि मग त्याला छोटे छोटे कट्स देऊ. छोट्या छोट्या त्याच्या वड्या करायच्या आहेत. जर आपला पाक प्रॉपर बनला असेल तर ह्या वड्या सेट व्हायला एक 15 मिनटं लागतात. 15 मिनटामध्ये आपल्या वड्या व्यवस्थित अशा सेट होऊन जातात, खायलाही खुसखुशीत होतात. लहान मुलापासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेजण ह्याचा आनंद घेऊ शकतात. इथे आपल्या वड्या प्रॉपर सेट झालेल्या आहेत. मला फटाफट प्रसाद द्यायचा आहे. ऑलरेडी लेट झालं आहे, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ कॅप्चर नाही करू शकत आहे. डायरेक्ट प्रसादाला तुम्ही बघू शकता, इतक्या सुंदर सुटसुटीत वड्या झाल्यात. सगळ्यांनी भरभरून तारीफ केली, सगळ्यांना खूप जास्त आवडल्या. तुम्हालाही ही रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Ambe माते की जय.